मुंबईकरांसाठी अतिशय महत्त्वाची, कारण गुरुवारपासून मध्य रेल्वेवरील 930 लोकल फेऱ्या या रद्द होणार आहेत. ठाण्यामध्ये 63 तासांचा तर सीएसएमटी मध्ये 36 तासांचा मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. तर नवी मुंबईमधील आणि मुंबईमधील रेल्वेनं प्रवास करणाऱ्यांसाठी ही अतिशय महत्त्वाची अपडेट आपण या क्षणाला पाहतोय, ती म्हणजे 930 लोकल फेऱ्या ह्या रद्द करण्यात येणार आहेत आणि महाब्लॉक आहे ठाण्यामध्ये 63 तासांचा तर सीएसएमटी मध्ये 36 तासांचा हा महाब्लॉक घेण्यात येणार आहे. आणि दरम्यान हा ब्लॉक कसा असेल पाहूयात ग्राफिकच्या माध्यमातून. ठाण्यामध्ये तब्बल 63 तासांचा हा विशेष ब्लॉक घेण्यात येणार आहे. 31 मे रोजी रात्री 12:30 ते 2 जून दुपारी 3:30 पर्यंत हा मेगा ब्लॉक असेल. कळवा ते ठाणे अप डाऊन धीम्या आणि जलद मार्गावर हा ब्लॉक, तर मुंबईच्या दिशेने येणाऱ्या जलद मार्गावरील लोकल, मेल, एक्सप्रेस आणि पर्यायी मार्गावरून धावणार आहेत. सीएसएमटी मध्ये 36 तासांचा हा ब्लॉक घेण्यात येणार आहे. 1 जून मध्यरात्री 12:30 ते 2 जून दुपारी 3:30 वाजेपर्यंत हा ब्लॉक असेल. सीएसएमटी ते भायखळा आणि सीएसएमटी ते वडाळा रोड या दरम्यान हा ब्लॉक असणार आहे. जाणाऱ्या येणाऱ्या धीम्या आणि जलद मार्गावर यार्ड मार्गिकांवरती हा ब्लॉक असेल. एकूण 956 लोकल आणि 72 लांब पल्ल्याच्या गाड्या या रद्द करण्यात आलेल्या आहेत. शुक्रवारी 31 मे रोजी 187 लोकल आणि 4 लांब पल्ल्याच्या गाड्या या देखील रद्द करण्यात आल्या. शनिवारी 1 जून रोजी 534 लोकल आणि 37 लांब पल्ल्याच्या गाड्या रद्द करण्यात आल्या. सोबतच रविवारी 2 जून रोजी 235 लोकल आणि 31 लांब पल्ल्यांच्या गाड्या रद्द करण्यात आल्या. यामुळे ठाण्यातील फलाट रुंदीकरणाचं काम केवळ 2.5 दिवसामध्ये पूर्ण होणार आहे. आणि या सगळ्या संदर्भात शुभम उमाळे आणि कुणाल भोईटे आमचे प्रतिनिधी ह्या सगळ्या संदर्भात अपडेट देण्यासाठी या क्षणाला जोडले गेलेले आहे. सुरुवातीला कुणाल भोईटे यांच्याकडे जाऊया. कुणाल, हा महाब्लॉक घेण्यात आलेला आहे, कशा पद्धतीने रेल्वेकडून या मेगा ब्लॉक संदर्भात नियोजन करण्यात आलेलं आहे आणि प्रवाशांच्या गैरसोयीबद्दल आता कशा पद्धतीने हालचाल आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळते?
तेजस, एकंदरीत पाहायचं झालं तर तब्बल 63 तासांचा हा मेगा ब्लॉक असणार आहे आणि कळवा आणि ठाण्याच्या मध्यभागी असणाऱ्या धीम्या आणि जलद गतीच्या जे रूळ आहेत त्याच्यावरती हा मेगा ब्लॉक घेण्यात आलेला आहे. आणि आपण पाहतोय की फलाटांवरती जे काही कामं आहेत त्या कामांसंदर्भात हा जो ब्लॉक आहे तो संपूर्णतः घेण्यात आलेला आहे. आणि एकंदरीत पाहायचं झालं तर जी काही ठाण्यातील फलाटांची रुंदी जी आहे ती फलाटांची रुंदी या संपूर्ण मेगा ब्लॉक मध्ये वाढवण्यात येईल. आणि त्याचप्रमाणे 930 फेऱ्या ज्या आहेत लोकलच्या, कारण लोकल ही जीवनवाहिनी मानली जाते मुंबईकरांसाठी आणि याच मुंबईकरांच्या लोकलच्या 9 ज्या आहेत त्या रद्द झाल्यामुळे रेल्वे प्रशासनाकडून असं सांगण्यात येत आहे की
कुणाल सोबतच राहा, शुभम यांच्याकडे जाऊया. शुभम, हा महाब्लॉक घेण्यात येणार आहे, या सगळ्या संदर्भातील काय सविस्तर तपशील कळत आहेत?
अगदी बरोबर तेजस, बघायला गेलं तर रेल्वे प्रशासनाकडनं एक मोठा ब्लॉक घेण्यात येणार आहे जो की 3 दिवस चालणार आहे आणि मुंबईकरांचे याच्यामध्ये प्रचंड हाल होणार आहेत आणि सोबतच लांब पल्ल्याच्या गाड्या आहेत त्या सुद्धा रद्द करण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे लांब पल्ल्याचे जे प्रवासी आहेत त्यांचे सुद्धा मोठ्या प्रमाणात हाल होताना दिसून येणार आहे. आपल्याला माहिती आहे उन्हाळा चालू आहे आणि त्यामुळे शाळांना कॉलेजेसला सुट्टी आहे आणि त्यामुळे जे मुंबईमध्ये लोक राहतात ते त्यांच्या गावी जात असतात, गावावरनं रिटर्न येत असतात, त्यांना मात्र या पूर्ण ब्लॉकचा फटका पडणार आहे. एकूणच बघायला गेलं तर आपण आता आहोत सीएसटी स्टेशनच्या प्लॅटफॉर्म नंबर 10 आणि 11 वर. आपण बघू शकतो हाच तो 10 आणि 11 प्लॅटफॉर्म क्रमांक आहे. याच प्लॅटफॉर्मचं जे आहे रुंदीकरणाचं काम होणार आहे आणि सोबतच लांब पल्ल्याच्या ज्या गाड्या आहेत ज्याला 24 डबे लागतील त्याचा प्लॅटफॉर्मचं रुंदीकरणाच्या कामासाठी जे आहे या ठिकाणी हा विशेष मेगा ब्लॉक जो आहे तो घेण्यात येणार आहे. एकूणच बघायला गेलं तर 31 तारखे रोजी हा जो आहे ब्लॉक सुरू करण्यात येणार आहे आणि 2 जून पर्यंत दुपारी 12:30 वाजेपर्यंत हा ब्लॉक चालणार आहे. आणि समजा आणि सोबतच बघायला गेलं तर हा आपण आता 10-11 प्लॅटफॉर्मवर आहोत जिथे लांब पल्ल्याच्या गाड्या जातात, पण सीएसटी स्टेशन मध्ये प्लॅटफॉर्म क्रमांक 1 ते 7 पर्यंत समजा बघायला गेलं तर तिथे लोकल फेऱ्या
अगदी शुभम सोबतच राहा, ठाण्याला जाऊया. कुणाल आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. कुणाल, ठाण्यामधली काय दृश्य आहेत? कारण तब्बल 36 तासांचा हा महाब्लॉक आहे आणि ठाण्यामध्ये देखील मोठी गर्दी आपण ह्या आधी देखील पाहिलेली आहे. कशा पद्धतीने गर्दी होते, मागच्या वेळेचा एक व्हिडिओ देखील सोशल मीडियावरती व्हायरल झालेला होता आणि आता मात्र 36 तासांचा हा ब्लॉक असेल. कशा पद्धतीचं चित्र ठाण्यामध्ये या क्षणाला दिसतंय आणि यानंतरचं नियोजन कशा पद्धतीने रेल्वेने केलंय?
तेजस, आज मध्यरात्री 12:30 वाजल्यापासून या मेगा ब्लॉकला सुरुवात होईल. मी सध्या प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वरती आहे आणि आपण पाहतोय की आता जरी गर्दी वाटत नसली, आता हा पीक आवर आहे आणि याच वेळेमध्ये जे चाकरमाने आहेत ते घरी जाण्यासाठी निघत असतात आणि आता जरी गर्दी वाटत नसली तरी सुद्धा उद्याचा वार हा शुक्रवार आहे, उद्या सुट्टीचा वार देखील नाहीये, त्यामुळे उद्या मोठ्या प्रमाणात गर्दी होण्याची शक्यता आहे. कारण तब्बल 930 फेऱ्या ज्या आहेत लोकलच्या त्या रद्द करण्यात आलेल्या आहेत, त्यामुळे याचा फटका चाकरमान्यांना बसू शकतो. मात्र रेल्वे प्रशासनाने असं आवाहन केलेलं आहे, ज्यांना शक्य आहे त्यांनी वर्क फ्रॉम होम करा आणि रेल्वे स्टेशनवर गरज असेल तरच बाहेर पडा आणि रेल्वेने प्रवास करा. तेजस,
अगदी कुणाल सोबतच राहा, शुभम यांच्याकडे जाऊया. शुभम, सीएसएमटी मध्ये कशा पद्धतीचं चित्र आहे? कारण अनेक गाड्या ह्या रद्द करण्यात आलेल्या आहेत. सीएसएमटी वरून अनेक लांब पल्ल्याच्या गाड्या सोडल्या जातात, मात्र त्या देखील रद्द करण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये गावाला जाणाऱ्या, सुट्टीवरती जाणाऱ्या लोकांची गैरसोय निर्माण होणार आहे आणि सोबतच मुंबईमध्ये जे काही प्रवास करणार आहेत त्यांची देखील गैरसोय निर्माण होणार आहे. शुभम.
अर्थातच जे प्रवासी आहेत त्यांच्याकडनं अशी प्रतिक्रिया मिळत आहे की चुकीच्या दिवशी ब्लॉक घेण्यात येत आहे, ही एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. आणि प्रशासनाकडनं सांगण्यात येत आहे की मागील 8 दिवसांपासून जे आम्ही याची जाहिरात देत होतो, पण कुठेतरी आज या गोष्टीचं सगळं समोर आलेलं आहे, संपूर्ण प्रसार माध्यमांमध्ये देखील दाखवण्यात येत आहे. त्यामुळे नागरिक जे आहेत ते कुठेतरी प्रश्नात पडलेले आहेत की आता पुढचा प्रवास कसा करावा. आणि सोबतच एक गोष्ट बघायला गेली तर सर्व लांब पल्ल्याच्या गाड्या ज्या आहेत त्या दादरवरनं सोडण्यात येणार आहेत, त्यामुळे काही प्रवासी जे आहेत ते सीएसटी स्टेशनला पोहोचण्याची शंका आहे आणि इथे आल्यानंतर ट्रेन नाही तसं समजल्यानंतर त्यांची धावपळ होणार, त्यांना दादरसाठी पळावं लागणार आहे, ही एक गोष्ट समोर लक्षात येते. आणि सोबतच सीएसटी मध्ये प्लॅटफॉर्म क्रमांक 1 ते 7 पर्यंत जे आहेत लोकल फेऱ्या चालू असतात, त्या लोकल फेऱ्यांमध्ये ज्या आहेत त्या काही फेऱ्या दादरपर्यंत ठेवण्यात आलेल्या आहेत, म्हणजे कल्याण ठाण्याकडनं येणाऱ्या दादरपर्यंतच असतील आणि दादरवरनं तुम्हाला पुढे प्रवास करायचा असेल तर तुमच्याकडे 2 पर्याय असणार आहेत. पहिला पर्याय म्हणजे असा की तुम्ही वेस्टर्न लाईन यूज करून चर्चगेट लाईन पकडायची आणि जी तुमची सीएसटी सेंट्रल लाईनची तिकीट असेल ती तिथे सुद्धा चालेल. आणि दुसरा पर्याय असणार आहे की तुम्हाला बाय रोड प्रवास करावा लागणार आहे, मग बेस्टच्या आपल्या बसेस असो की मग टॅक्सीचा पर्याय असो. तेजस,
अगदी. त्यामुळे आता नवी मुंबईमध्ये आणि मुंबईकरांना जर प्रवास करायचा असेल तर मात्र आता वेळापत्रक बघूनच प्रवास करावा लागेल, कारण तब्बल 36 तासांचा हा महा मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. धन्यवाद शुभम आणि धन्यवाद आपले प्रतिनिधी ठाण्यामधून जोडले गेलेले होते, त्यांचे देखील धन्यवाद. आपल्याकडून सविस्तर माहिती घेतच राहू.